नमस्कार मित्रांनो, आपण आलोय खुलताबाद. कुठं गुरुजी?
नमस्कार मित्रांनो, खुलताबाद पासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हैसमाळ रोडच्या अ, अगदी कडेला, म्हणजे खुलताबाद अ, इथून फक्त चार किलोमीटर अंतरावर आपण आलेलो आहे जोगेश्वरी या ठिकाणी.
आगे
असं नयनरम्य असं निसर्गरम्य स्थळ, जिथे की धबधबे आहे.
जोगेश्वरी वाळू एम I D C.
नहीं, मैं गाली नहीं दे सकता.
तर मित्रांनो, हे बघा, आपण आलो आता खुलताबाद पासून जोगेश्वरी या ठिकाणी. तुम्ही इकडे जंगल जुंगल पा- पाहू शकता पा- पाहू शकता. आणि इथं वातावरण म्हणजे इथं तुम्हाला सांगतो, पाण्या पावसात इकडे चपला हातात घेऊन चालावं लागतं.
मैं तो पडलो खाली.
Continue, continue.
हा, तर बघा मित्रांनो, कंटिन्यू कंटिन्यू.
Continue, continue.
तर आता आपण पुढे जाणार आहोत. जोगेश्वरी या ठिकाणाचं नाव आहे. आपल्याकडे अ, आपल्या सोबत आहे अ, अ, जितेव भाऊ खरात, अजून अ, राष्ट्रीय बालुडकार श्री शरदजी काकडे सर सोबत आहे. आणि आता आपण या अ, जाणार आहोत. लाईक करा, फॉलो करा.
झालं बघा, लाईक करा, फॉलो करा, चला.
काय सांगू मित्र तुम्हाला, अवकाळा पाहू शकता तुम्ही, तरी आम्ही समजा अंगातून आलो. अच्छा, आपण याला छोटा धबधबा म्हणतो मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही धबधबा बघू शकता मित्रांनो, अगदी नितळ क्षार पाणी या ठिकाणी पिण्यायोग्य आहे.
तर मित्रांनो, हे अतिशय सुंदर असं प्रेक्षणीय स्थळ तुम्ही हे बघू शकता. अतिशय नयनरम्य असं हे ठिकाण आहे. आपण अगदी खुलताबाद पासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हैसमाळ रोडला असलेलं हे जोगेश्वरी स्थळ आपण बघू शकता. खूप सारे छोटे छोटे या ठिकाणी धबधबे आहे, खूप सारे या ठिकाणी अ, तलाव आहे, पक्षी आहे. त्याचा या निसर्गाच्या सानिध्यात एक वेळेस तुम्हीही नक्की या.